ही पंधरा कामे नेहमी लपूनच करा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ही कामे नेहमी लपूनच करावीत. नंबर एक, काहीही खरेदी करताना इतरांना सांगून खरेदी करू नका. गाजाबाजा कधीही करू नका. असे केल्यास काम बिघडणार नाही. नंबर दोन, आपल्या यशाचे क्षण हे शांततेत साजरे करा. कुणालाही ते सांगू नका. नंबर तीन, आवडत्या व्यक्तीवर प्रेम करताना ते गुपचूप करा, त्याला न सांगता करा. नंबर चार, नुकसान झाले असेल तर ते कुणालाही सांगू नका. नंबर पाच, आपल्या घरातील गोष्टी इतरांना अजिबात सांगू नका. जर तुम्ही आपल्या घरातील गोष्टी इतरांना सांगितल्यात तर याचा पश्चाताप तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही, कारण लोक नेहमी या गोष्टींचा फायदाच घेत असतात. नंबर सहा, नेहमी आपला किमती वेळ हा आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत घालवा. इतर लोक फक्त त्याचा फायदाच घेतील. नंबर सात, आपल्यातील गुपित गोष्टी या इतर कुणालाही सांगू नका. नंबर आठ, तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी किती कमाई करतात, किती पैसे कमवतात याबद्दल इतर लोकांना अजिबात सांगू नका. या गोष्टी शक्यतो गोपनीय ठेवाव्यात. नंबर नऊ, तुमच्या मनातील गोष्टी या कधीही जगजाहीर करू नका. यामुळे तुमच्या जीवनात वादळे, संकटे येऊ शकतात. बुद्धिमान लोक असं कधीही करत नाही. नंबर दहा, चार चौघांमध्ये जर तुमचा कोणी अपमान केला असेल तर त्याला त्वरित उत्तर देण्यास शिका, कारण नंतर रडत बसण्यापेक्षा आताच प्रतिकार केला तर उद्या उठून तुमचा कोणीही अपमान करणार नाही. नंबर अकरा, जर तुम्ही कुठली औषधे घेत असतील तर याबद्दल इतरांना सांगू नका. तुमच्या आजाराबद्दल कळू देऊ नका, कारण यामुळे लोक तुमचा गैरफायदा घेऊ शकतात. नंबर बारा, जर तुम्हाला तुमच्या गुरुकडून गुरुमंत्र मिळाला असेल तर तो इतरांना चुकूनही सांगू नका. असे केल्यास याचा अधिक लाभ हा तुम्हालाच होणार आहे. नंबर तेरा, जर तुम्ही कुठे दान केले असेल तर ते गुप्त ठेवा. नेहमी गुप्त दान करा. यामुळे देवी देवता हे तुमच्यावर प्रसन्न होतात, कारण गुप्तदान हे देवी देवतांना प्रसन्न करते. परंतु दिलेल्या दानाची इतरत्र चर्चा करू नका. नंबर चौदा, इतर लोकांनी जर तुम्हाला तुमचे वय विचारले असेल तर खरे वय अनोळखी व्यक्तींना अजिबात सांगू नका. यामुळे तुमचा गैरफायदा घेतला जाऊ शकतो. नंबर पंधरा, तुम्ही सुरू केलेल्या व्यवसायाबद्दल अथवा तुम्हाला मिळणाऱ्या यशाबद्दल इतरत्र ठिकाणी चर्चा करू नका. आधीच गाजावाजा करू नका. यामुळे तुमच्याच होणाऱ्या कार्यात अडथळे निर्माण होतील आणि होणारी कामं ही देखील अपूर्ण राहतील. म्हणून या पंधरा गोष्टी नेहमी लक्षात ठेवाव्यात. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास इतरांनाही शेअर करा.